मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदल्या शिक्षकांच्या ही बदली प्रक्रिया थोडीशी लांबलेली आहे, थोडी संत गतीनं चाललेली आहे. त्यामुळे अनेक शंका उपस्थित केल्या जातात, बदली प्रक्रिया होईल का, बदल्या होतील का वगैरे वगैरे या शंका चालू आहेत. पण मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो, मी प्रशासन स्तरावर बदली प्रक्रियेमध्ये काम करत आहे, त्यामुळं आम्ही ह्या बदली प्रक्रियेमध्ये काम करत आहोत. आता जस्टचं जर तुम्हाला अपडेट सांगायचं झालं तर बदली प्रक्रियेमध्ये आता ज्या याद्या आलेल्या आहेत, संवर्ग 1, संवर्ग 2 आणि ज्या इन टायटलच्या वगैरे याद्या आलेल्या आहेत, या याद्या आल्यानंतर आता पुनश्च एकदा प्रशासन स्तराला म्हणजेच BO लॉगिनला, EO लॉगिनला रिक्त पदांच्या जागा अपडेट करण्याची एक दिवसाची मुदत दिलेली आहे. म्हणजे बदली प्रक्रिया ही प्रशासन स्तरावर चालू आहे, कोणतीही प्रक्रिया थांबलेली नाही, फक्त उशीर झालेला आहे काही गोष्टींमुळं, काही केसेस असतील किंवा काही आणखीन असेल, त्यामुळे उशीर झालेला आहे. पण बदली प्रक्रिया ही पूर्णतः थांबली नाही, तर ती एका टप्प्याने किंवा एका विशिष्ट ह्याच्याने चालू आहे. आता आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला काही माहिती देण्यापूर्वी मी यापूर्वी सुद्धा जेव्हा पहिल्यांदा ऑनलाईन बदल्या झाल्या तेव्हा प्रत्येक बाबीवर व्हिडिओ बनवला होता आणि प्रचंड ते व्हिडिओ चालले होते, व्हायरल झाले होते, अनेकांना त्याचा फायदाही झाला होता. आजही बरेच लोक मला मेसेज करतात की सर, यावर्षीच्या बदली प्रक्रियेमध्ये तुमचे व्हिडिओ नाही आहेत. तर व्हिडिओ मी दिले नव्हते कारण फार गेल्या वेळच्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती आहे, त्यामुळे वेगळे व्हिडिओ देणं मला आवश्यक वाटलं नाही. त्यामुळं काही बदल जे आहेत किंवा काही वेगळ्या ज्या बातम्या आहेत, अपडेट आहेत, त्या देण्याचा मी प्रयत्न इथून पुढे करणार आहे. आजही महत्त्वाचे अपडेट सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. याच्या पुढेही महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला कळणार आहेत, कारण मी प्रत्यक्ष बदली प्रक्रियेत काम करत असल्यामुळे लेटेस्ट आणि महत्त्वाचे आणि जे जेन्युइन अपडेट आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत, त्याच्याबद्दल खात्री तुम्ही बाळगायला हरकत नाही. पण तुम्ही काय करा, तुमच्यापैकी जर अजूनही कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की खाली बेल आयकॉन आहे, त्याला सबस्क्राईब बटन आहे, त्याला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर मित्रांनो, आज समजून घेऊया आज महत्त्वाची कोणती अपडेट मी तुम्हाला देणार आहे, त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे, काहींना त्याचा थोडासा धक्काही बसणार आहे किंवा त्याचा थोडासा त्रासही होणार आहे. तर महत्त्वाची अपडेट अशी आहे की आज काम करत असताना विन्सीसकडून आम्हाला खात्रीलायकरित्या हे समजलं की आता जे यापूर्वी आपण म्हणत होतो की संवर्ग 1 साठी किंवा संवर्ग 1ला तर रिक्त जागा दिसणारच नाहीत, पण ज्या रिक्त जागा पोर्टलवर दिसणार आहेत त्यापैकी 31 मेला जे रिटायर झालेले आहेत त्यांची जागा ही रिक्त जागा म्हणून पोर्टलवर दिसणार नाहीये. बघा मित्रांनो, लक्षात घ्या महत्त्वाचा मुद्दा, 31 मेला बरीच लोक रिटायर झालेले आहेत सगळंच सर्वत्र महाराष्ट्रामध्ये, आणि 31 मे आणि 30 जूनला जे रिटायर झालेले आहेत आणि त्यांच्यापैकी जर काही जणांची किंवा ज्या लोकांची जन्मतारीख ही 1 जून असेल, आता 1 जून ही शासकीय जन्मतारीख आपण मानतो आणि बऱ्याच लोकांची 1 जून ही शासकीय जन्मतारीख आहे जे या कालखंडामध्ये रिटायर झाले आहेत त्यांची, तर अशा 1 जून जन्मतारीख असणारे जे 31 मे आणि 30 जूनला रिटायर झालेले आहेत त्यांची जागा ही रिक्त जागा म्हणून पोर्टलवर दिसणार नाही, म्हणजे ती कार्यरतच दिसणार आहे. इथं हा थोडासा आपल्या सर्वांसाठी किंवा ज्यांना रिक्त जागा दिसणार आहेत, जे रिक्त जागांवर काम करायचं किंवा रिक्त जागा मागायच्या म्हणून जे थांबलेले आहेत किंवा लक्ष देऊन आहेत त्यांच्यासाठी आता रिक्त जागा थोड्या कमी होणार आहेत. जे जे 31 मे आणि 30 जूनला रिटायर झालेले आहेत त्यांच्यापैकी जन्मतारीख 1 जूनवाले जे आहेत ते कार्यरतच ठरले जाणार आहेत पोर्टलला, त्यामुळं त्या रिक्त जागा दिसणार नाहीत. त्यामुळं रिक्त जागा आता काय होणार आहेत, कमी होणार आहेत. मग तुम्ही म्हणाल की त्या जर रिक्त जागा तशी दाखवल्या नाही तर त्या जागा रिक्तच राहणार आणि मग तिथे कोणाला संधी मिळणार? तर तिथे मित्रांनो बदली प्रक्रियेतून मात्र कोणाला संधी मिळणार नाही. ही प्रक्रिया नंतर सगळी आपली बदली प्रक्रिया झाल्यानंतर समायोजन जेव्हा तालुका स्तर जिल्हा स्तरावर होईल ऑफलाईनरित्या किंवा त्यांच्या स्तरावर स्थानिक स्तरावर, तेव्हा त्या जागेवर शिक्षक जादाकडून कमी किंवा अतिरिक्त शिक्षक अशा लोकांची तिथं ते वर्णी लावण्याची शक्यता आहे. म्हणजेच ही महत्त्वाची अपडेट अशी आहे की 31 मे आणि 30 जूनला रिटायर झालेले सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांच्या जागेवर जर तुमचा कोणाचा डोळा असेल किंवा काही जर तुम्ही लक्ष देऊन असाल तर आता समजून जा की तुम्हाला रिक्त जागा या दिसणार नाही आहेत. तर महत्त्वाच्या अपडेटचा मी पुनश्च एकदा पुनरुच्चार करतो. बदली प्रक्रियेमध्ये आता 30 जून आणि 31 मेला रिटायर झालेल्या शिक्षकांच्या जागा या रिक्त दाखवल्या जाणार नाहीत. तर ही महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, तुमच्या महत्त्वाच्या मित्रांना आणि ग्रुप्सना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती कळावी आणि ते सुद्धा अपडेट राहावेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.